या ठिकाणी आपण पाहू शकता गटार लाईन होत आहे आणि कुठल्याही प्रकारचे हॉलिजन किंवा लाईट न लावता मोबाईलवरच्या लाईटवरती हे काम चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोबाईलच्या लाईटवरती काम चालू आहे सगळं गटार लाईनचे. हायवे होणार आहे हा आणि मोबाईलच्या लाईटवरती काम चालू आहे. कुठलं मटेरियल किती प्रमाणात या ठिकाणी पडत आहे, कसं टाकत आहे, हे मोबाईलच्या बॅटरीवरती हे पाहत आहे. ए लाइट पे दिखता है क्या? ये लाइट पे लाइट की जरूरत नहीं क्या? ये जो लाइट लाइट की जरूरत नहीं, मोबाइल के लाइट चलता है, ये लाइट पे चलता है, काम होता है ना, हॉलिजन की जरूरत नहीं है. रात्री या ठिकाणी हे भरण्याचे काम करतात, कारण रात्री या ठिकाणी कुठलाही तालुकावासी किंवा कोणीही पाहण्यासाठी नसतं, त्यामुळे कशाही प्रकारे भरलं तर हे चालत आहे. त्यामुळे रात्री हे भरकाम करण्याचं काम करत आहेत. दिवसा कुठल्याही प्रकारे हे काम करत नाही.